नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत काला घोडा फेस्टिवल बघायला. तर बघूया फेस्टिवलमध्ये आपल्याला काय काय माहिती मिळते, काय काय नवनवीन गोष्टी बघायला मिळतात ते. शेवटपर्यंत नक्की बघत राहा, व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. चला तर आतमध्ये जाऊया. आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला हा QR code scan करायचा आहे आणि स्कॅन करून आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. नंतर आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला मिळतो तो एक गेट पास. तर मंडळी, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल काळा घोडा. या घोड्यावरूनच या विभागाला काळा घोडा असं नाव पडलं. पण या विभागाचा इतिहास असा आहे की या घोड्यावरती पहिले ब्रिटनचा राजकुमार म्हणजेच एडवर्ड सातवा हा बसलेला होता. पण कालांतराने त्याला राणीबागेमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि घोडा इथे ठेवण्यात आला. त्या काळा घोडा इथे असल्यामुळे या विभागाला काळा घोडा असं नाव पडलं. आणि आताच या परिसरामध्ये तो फेस्टिवल आहे, त्या फेस्टिवलचं नाव आहे काळा घोडा फेस्टिवल. हा मुंबईतला सगळ्यात मोठा आर्ट फेस्टिवल आहे आणि हे या फेस्टिवलचं 25वं वर्ष आहे. तर बघूया आतमध्ये 25व्या वर्षी काय संदेश देण्याचा कलाकार प्रयत्न करतायत ते. इथे आपल्याला एक कलाकृती उभी केलेली दिसते. एक बाई आहे आणि तिच्या हातामध्ये म्हणजे सर्व घोडदौड ती एकटी सांभाळते असं दाखवण्याचा कलाकाराने प्रयत्न केला आहे. खाली दोन घोडे बघू शकता, पैसे कमवते, किचन सांभाळते, वरती अभ्यास घेते, अभ्यास करते आणि सर्व घोडदौड स्वतः सांभाळते. या कलाकृतीला ज्यांनी घडवलं आहे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया त्यांना या कलाकृतीतनं काय मेसेज द्यायचा आहे. तर काय सांगाल मॅडम, आपण आपलं नाव सांगाल का आधी?
माझं नाव दिव्या भावसार आहे आणि मी JD इन्स्टिट्यूटमध्ये एक फॅकल्टी आहे आणि आम्ही सगळ्या फॅकल्टी मेंबर्स आणि स्टुडंट्सनी मिळून हे इन्स्टलेशन प्रिपेअर केलं आहे, डिझाईन केलं आहे.
हां,
आणि ह्याचा मेन मेसेज हा आहे की एक बाई ॲक्च्युली सगळं हँडल करते, सगळं she is capable of handling everything. प्रत्येक गोष्ट म्हणजे घराचं सगळं छोट्या छोट्या गोष्टी प्रॉपरली बघायचं, वरून प्रॉपर करिअर पण सांभाळायचं, स्वतः आपलं एज्युकेशन पण सांभाळायचं, हे सगळं ती स्वतः करू शकते. तर तिचे केपेबिलिटी आम्ही हे सेलिब्रेट करतो इकडे.
बरोबर,
आणि हे आणखीन इन्स्टलेशन हे पण म्हणतं की जर कोणा म्हणजे हर प्रत्येक बाईला आपण कसं रिस्पेक्टनी नेहमी वरती पाहिजे.
वागवलं पाहिजे.
वरती बघितलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे स्त्रीच्या बद्दलचा आदर तुम्ही इकडनं दाखवण्याचा किंवा अजून वाढवण्याचा तुम्ही हे प्रयत्न करत आहात.
हो.
Thank you madam.
Thank you.
आपण आलो आहोत काला घोडा फेस्टिवलला. हा त्याचा एंट्रन्स आहे आणि एंट्रन्ससुद्धा एक वेगळ्या थीमने बनवलेला आहे यांनी. आता जवळ नेतोय मी. हे पाण्याच्या बॉटल्स असतात.
या सगळ्या बाटल्यांचा वापर करण्यात आलेला आहे मिल्टॉनचा, मे बी यांनी ॲड केली असेल त्यांची. या सगळ्या बॉटलचे झाकण, त्यापासून ही सगळी कलाकृती बनवण्यात आलेली आहे. एंट्रन्सच आहे फेस्टिवलचा. यावर्षीची थीम मला असं वाटतंय पर्यावरणासंबंधितच असावी, पर्यावरणासंबंधित जागरूकता वगैरे. हे बघा, जवळ जाऊन बघितलं तर आपल्याला दिसेल हे सगळे बांबूच्या काट्या वापरण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनीच ती कमान अशी सजवण्यात आलेली आहे. संपूर्ण कमान आहे त्यांनी सजवण्यात आली आहे आणि ह्या पाण्याच्या बॉटल्स वापरण्यात आल्या तिकडे आणि पाण्याच्या बॉटल्सचे सगळ्या कॅप्स असतात, झाकण असतात. हा एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या बाजूलाच आपल्याला दिसते ती अँबॅसिडर कार. यावर्षी केक बनवलाय अँबॅसिडर कारचा. दरवर्षी या कारचा वेगवेगळा वापर केला जातो, वेगवेगळ्या रूपात सजवून दाखवलं जातं. एक वर्षी याला गुलाल लावण्यात आलेला, एक वर्षी किचनने सजवण्यात आलेलं, मागच्या वर्षी याच्यावरती वेली सोडून वरती एक शहर दाखवण्यात आलेलं ज्यातनं धूर येतोय. म्हणजे पर्यावरणाची काळजी घ्या असाच एक संदेश होता आणि यावर्षी याला केकने सजवण्यात आलेलं आहे. तर एंट्रीच्या राईट साईडलाच असा घोडा आहे. I think हा लोकरीपासूनच बनवला आहे, पण जी शेपूट वेगळ्या प्रकारची, म्हणजे एक वेगळाच आकार या शेपटीला देण्यात आलेला आहे. त्यातनं कलाकाराला नक्की काय म्हणायचं हे मला कळत नाहीये. तुम्हाला कळलं तर तुम्ही मला नक्की सांगा. बघू शकता, I think मागूनही चेहरा असल्याचाच फील येतोय. तर हे वरून असं दिसतंय आणि पण याच्या पायामध्ये हे कोणी नोटीस केलं की नाही माहीत नाही, हे कम्प्युटरचे जे कीबोर्डची बटणं लावण्यात आलेली आहेत. तर यातनं काय मेसेज द्यायचा आहे, काय संदेश द्यायचा आहे हे मला समजत नाही आहे. तुम्हाला समजलं तर तुम्ही नक्की कमेंट करून मला कळवा की यातनं या कलाकाराला नक्की काय म्हणायचं आहे. बघा, एका साईडने बघितल्यावर आपल्याला कळतं हे बॉक्स असतात पॅकिंगचे, त्यापासूनही सगळी कलाकृती बनवलेली आहे. पण लांबून असं वाटतं की हे लाकूड वगैरे वापरलेलं आहे आणि छान कलाकृती बनवली अशी. खूप छान शिल्प बनवलं आहे कलाकाराने, संपूर्णपणे पेपरपासून बनवलं आहे.
Hi, I am Bandana Jain. ये एक सस्टेनेबल आर्ट फॉर्म है एंड मैं कंटेम्प्रेरी आर्टिस्ट के तौर पे स्क्रैप मटेरियल पे काम करना पसंद करती हूँ, सो that हम एनवायरनमेंट में जो कचरा है उसको थोड़ा सा रिड्यूस कर सके अपने थोड़े से एफर्ट के साथ. सो ये पीस जो है ये 1000 kg of waste से बना है और इसमें मैंने पुराने कार्टन्स को इस्तेमाल किया है, उसके फ्लैप्स खोल के उसको दोबारा रिजॉइन करके उस एक एक शीट बना के उस पर मैंने काम किया एंड अगेन मैंने हज़ारों शीट को कट करके ये पीस बनाया है. So it's like very Tedious work, हाँ, बहुत टाइम टेकिंग है, बहुत ज़्यादा वक्त लगता है, बट बहुत ही ज़्यादा मेडिटेटिव आर्ट फॉर्म है I would Say.
Time taking. हाँ. हाँ. ji.
And इस आर्ट के द्वारा मैं आप सबको ये कहना चाहूँगी कि थोड़ा बहुत अगर आप कर सकते हैं एनवायरनमेंट के लिए, whatever you can do, please do it and save the environment. Thank you.
Thank you, thank you ma'am.
And you can follow me on Instagram. My handle is Vandana Jain underscore. Thank you.
Thank you. आत आल्यानंतरच समोर आपल्याला दिसतो एक मोठा काळा घोडा, म्हणजे रथच बनवलाय. टाकाऊपासून टिकाऊ असा बनवलेला हा घोडा आहे. सगळे स्पेअर पार्ट्स वापरलेले आहेत, मोटर्सचे सगळे गेलेले, शॉक ऑब्झर्स वगैरे, त्यापासून बनवलेला हा सुंदर असा घोडा. कलाकाराने छान संदेश दिलाय. कलाकाराने खूप छान अशी कारिगिरी केली आहे. लोकरीपासून घोडा बनवलेला आहे. बघूया पुढे आपल्याला अजून काय बघायला मिळतंय ते. आज शनिवार आहे, पहिलाच दिवस आहे, गर्दी खूप आहे इकडे. काला घोडा फेस्टिवलला सगळे घोडेच दिसत आहेत. सगळे वेगवेगळे स्पेअर पार्ट आहेत. स्पेअर पार्टला एक अशा प्रकारे जोडलं आहे की एक वेगळ्या अँगलने बघितलं की तुम्हाला छानसा घोडा दिसतो. सूर्याच्या किरणामुळे काही दिसत नाही आपल्याला नीट. समोर आहे लोकल रेल्वे, त्याच्या डाव्या बाजूला आहे टॅक्सी आणि उजव्या बाजूला आहे बेस्ट बस. या मुंबईच्या जीवनवाहिन्या त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. वर लिहिलेलं आहे बघा मुंबई. कलाकारांचा दृष्टिकोन संपूर्णपणे वेगळाच असतो. आता आपण रस्त्याच्या एका बाजूला संपूर्णपणे स्टॉल लावण्यात आलेले आहेत खरेदी विक्रीसाठी, बघू शकता. हे चार वेगवेगळे पीसेसमध्ये ठेवलेलं आहे ही कलाकृती आणि एका वेगळ्या विशिष्ट अशा अँगलने बघितलं तरच संपूर्णपणे त्याचं एक चित्र तयार होत आहे. तो आहे हा अँगल. या अँगलने बघितलं तर संपूर्ण असं चित्र तयार होत आहे. पुट्ट्यापासून बनवण्यात आलेले आहे लेफ्ट साईडचा घोडा आणि हा ग्रीन घोडा आहे या बॉटलच्या कॅपपासून बनवण्यात आला, जे 20 लिटरच्या पाण्याच्या बॉटल्स असतात. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असं काहीतरी बनवण्याचा यांनी प्रयत्न केलेला दिसतोय. तुम्हाला काही वेगळा अँगल दिसला तर तुम्ही सुद्धा कमेंट करून आम्हाला सांगू शकता. तर बघूया पुढची कलाकृती काय आहे ते. बघा इकडे अजून एक घोडा आहे, तो सुद्धा एक वेगळ्याच रूपात सजवण्यात आलेला आहे आणि खाली आहे QR code. त्याची माहिती पाहिजे तर मे बी इकडे मिळू शकते, असं काहीसं असू शकतं, मलाही त्याचा अंदाज नाही आहे. पण इकडे घोडा खूप छान असा सजवलेला आहे कलाकाराने, ज्यांनी कोणी बनवलं आहे. आणि त्याची माहिती काय आहे हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
कलाकाराने एक वेगळाच घोडा बनवला आहे. आपण बघू शकतो लाईट सूट छोटे छोटे लागले आहेत आणि बारकाईने बघितल्यावर इथे लक्षात येतं आपल्याला जे सर्किट बोर्ड असतात, PCB म्हणतो आपण त्याला, वायर आहे, म्हणजे हे सुद्धा वेस्टच आहे एक प्रकारचा, ते वापरून यांनी घोडा बनवला आहे. म्हणजे पर्यावरणाची काळजी घ्या. अप्रत्यक्षरित्या कलाकाराने सांगितले की आपल्या पर्यावरणाची काळजी घ्या, वेस्ट वाढवू नका. लेफ्ट साईडला असे स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि प्रचंड अशी गर्दी आहे. पहिल्या दिवशी खूप छान प्रतिसाद मिळतोय फेस्टिवलला. या कलाकृतीबद्दलची ही माहिती तुम्हाला दाखवतोय, तुम्ही पॉज करून बघू शकता. बघा खाली सगळे कावळे दाखवण्यात आलेले आहेत, सगळे कावळे घोड्याच्या पायाजवळ दाखवण्यात आले आहेत आणि वरती आपण बघू शकतो घोडा आहे आणि घोड्याला पंख दिलेत कलाकाराने. म्हणजे कावळा जसा स्वच्छंदपणे उडत असतो, आकाशात विहार करत असतो, तशीच आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा घोडा आकाशात झेप घेतोय असं या कलाकाराला दाखवायचं आहे बहुतेक, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला यातनं दुसरा कुठला विचार दिसत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये मला सांगू शकता या कलाकाराला नक्की काय म्हणायचं आहे आपल्या या कलाकृतीमधून. पुढे आल्यावर आपल्याला अजूनही एक वेगळ्या प्रकारचा घोडा दिसतोय. या घोड्यालाही पंख देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पंख दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो आपल्या स्वप्नपूर्तीसाठी आकाशात झेप घेतोय. झाडावर सुद्धा आपल्याला घोड्यांचे असे मुखवटे टांगलेले दिसत आहेत. हा आहे आपला काला घोडा फेस्टिवल. फेस्टिवलमध्ये सुद्धा सगळे असे घोड्यांचेच मुखवटे दिसत आहेत. गर्दी बघू शकता तुम्ही, खूपच वाढलेली आहे. सिंगल यूज करून जे टाकून देतात प्लास्टिक, त्यापासून हा घोडा बनवलेला आहे कलाकाराने. आणि आपला एन्व्हायरमेंटलला जो धोका होतो ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एक वेगळीच कलाकृती इकडे दाखवलेली आहे कलाकारांनी. हे संपूर्ण साडीचे जे पदर असतात, खणाचे जे पदर असतात, की किनार असते, ते किनार लावून संपूर्णपणे घोडा हे केलेला आहे, सुशोभित केलेला आहे. 300 कलाकार रोज इथे आपली कलाकृती दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. लोकांपर्यंत आपली वेगळी कला, काय वेगळं रूप आहे ते सादर करण्याचा प्रयत्न करत असतात. तेच आम्ही तुम्हा दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. यावर्षी वेगवेगळ्या खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टींना माझ्याही डोक्यात काही येत नाही आहेत, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की माझं काही चुकतंय का, किंवा त्या गोष्टींचं नक्की काय महत्त्व आहे, काय अर्थ आहे, किंवा कलाकाराला त्यातनं काय नक्की सांगायचं आहे, ते तुम्ही मला सांगण्याचा नक्की प्रयत्न करा. आता बघूया पुढे माझ्या मागे एक दिसतोय घोडा, सागरी घोडा आहे तो. तो कशापासून बनवला आणि तो का बनवलेला आहे, त्याला त्यातनं काय मेसेज द्यायचा आहे कलाकाराला, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आहे आपला समुद्री घोडा. या कलाकाराने वन टाईम यूज जे प्लास्टिक करतो आपण हे टाकून देतो, त्याचं रिसायकल होत नाही, आपल्या पर्यावरणाला त्याचा धोका आहे, त्याचं रिसायकल करून त्यांनी हा घोडा बनवलेला आहे. हा संदेश दिला आहे, आपलं पर्यावरण वाचवा, प्लास्टिकचा जास्त वापर टाळा.
हे चेस बोर्ड आहे, खाली बुद्धिबळाचा पट आहे आणि त्याच्यावरती टाकाऊ वस्तूंचा वापर करून सी हॉर्स बनवला आहे, म्हणजे समुद्री घोडा जो असतो तो बनवला. आपण बघू शकता वेगळी कलाकृती इथे आपल्याला बघायला मिळते. तर हे कलाकृतीचं काय महत्त्व आहे या मॅडम आपल्याला सांगतील. मॅडम, तुमचं नाव पण सांगा आणि कलाकृतीचं महत्त्व पण सांगा.
माझं नाव आहे ईश्वरी संदीप तटकरे. मी सस्मिरा इन्स्टिट्यूटची आहे, जे वर्लीमध्ये आहे आपल्या. सो हे एक इन्स्टॉलेशन आहे जे ह्युमन आणि हॉर्स ह्याचा एक ब्लेंड आहे. हॉर्स कशासाठी? Because ते स्पीड वगैरेसाठी चांगलं आहे. ॲज अ ॲनिमल आपण युजली यूज करतो आणि ह्युमन्स ॲज आपल्याला खूप जास्त धोका आहे त्यासाठी ब्रेन. आणि मेजरमेंट टेप आणि झिपर्स आणि सिझर्स तुम्हाला दिसतातच आहे. सो मेजरमेंट टेप आणि वगैरे हे सगळं आम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे, because आम्ही डिझायनर्स आहोत. सिझर्स आणि मेजरमेंट टेपशिवाय आमचं काहीच होत नाही. सो त्यासाठी आम्ही यूज केलं आहे झिप्पर, because कुठलाही कपडा झिप्परशिवाय बनवू नाही शकत, आपण घालूच नाही शकत आहे झिप्पर नसलं तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पॅचवर्क, लाईक आता जसं सस्टेनेबिलिटी जास्त चालत आलं आहे, तर आम्ही स्क्रॅप फॅब्रिक होते पडलेले आमच्या GCमध्ये, ते फॅब्रिक्सला घेऊन आम्ही एक मोठा कपडा बनवला आहे पॅच पॅच करून आणि ते आम्ही ह्युमनला लावलं आहे.
हां, अच्छा, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.
पुढे आल्यावर आपल्याला एक घोडा दिसतोय, पण तो घोडा दोन भागांमध्ये आहे. तर यातून कलाकाराला काय सांगायचं आहे ते मला तरी समजत नाही आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. या बाजूला संपूर्णपणे मार्केटच आहे. आपली पब्लिसिटी करण्यासाठी म्हणजे ॲड करण्यासाठी काही लोकांनी स्टॉल चालवलेत, काही लोकांनी आपल्या वेगवेगळ्या अनोख्या वस्तू विकण्यासाठी स्टॉल लावलेत. आता हे सगळं आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही, तुम्हाला इकडे येऊन ते प्रत्यक्ष बघितलंच पाहिजे. हा आनंद तुम्ही नक्की घ्या इकडे येण्याचा. यंदाचं या फेस्टिवलचं हे 25वं वर्ष आहे, त्यामुळे ना खूप वेगळ्या गोष्टी करण्याचा यांनी प्रयत्न केलेले आहेत कलाकारांनी. ज्या कोणाला कलेची आवड आहे त्याने प्रत्यक्ष इकडे व्हिजिट देऊनच बघितलं पाहिजे हे फेस्टिवल नक्की कसं आहे, नक्की तो एन्जॉय करेल. आणि हे कलाकार म्हणजे कलाकार नाही, मला एक वेगळे वैज्ञानिक वाटतात. डोक्यात त्यांच्या नक्की काय चाललं आहे हे मी पकडूच शकलो नाही आहे. पण मला एक तर नक्की कळले की आपल्या पर्यावरणाची काळजी घ्या, आपल्या पर्यावरणाबद्दलच सांगायचा खूप प्रयत्न करतात. तर आता हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. आमच्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात, एन्जॉय केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlog. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.